हाय हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे 15 ऑगस्टचा दिवस. तर आम्ही दोघंही मस्तपैकी रेडी झालेलो आहोत. शिवमचे बाबा रेडी होऊन ते ऑलरेडी बाहेर गेलेले आहेत, एका ठिकाणी त्यांना इन्व्हिटेशन होतं तिकडे गेलेले आहेत. बघू शकता आमची तयारी झाली आहे, तयारीसोबत अभ्यास पण चालू आहे. इथे जसं की काल मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे जवळच एका मराठी शाळेत मी शिवमचं ॲडमिशन केलेलं आहे, तिथे आम्हाला 15 ऑगस्टसाठी जायचं आहे. कारण ज्या शाळेत तिकडे जातो आम्ही स्वरनाथमध्ये, तिथे सुट्टी आहे आणि मग सुट्टी आहे तर सेलिब्रेशन झालं पाहिजे, म्हणून मग म्हटलं आहे इथे जवळ तिथे शाळेत जायचं. बघा इतकं सुंदर सुंदर चित्र काढले शिवमने, ही कुणीही न सांगता काढलेली आहेत. हे बाबा, हा शिवम, ही आई,
आई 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 बाबा बाबा आई
बाबा खाली गेलेत. नाही, चला चला तर मग मी तिथे आज काय काय सेलिब्रेशन होतं ते मी तुम्हाला दाखवते. भेटूया थोड्या वेळाने. त्यानंतर आम्ही शाळेत गेल्यानंतर मी मला जमेल तशी रांगोळी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकता या पद्धतीने मी रांगोळी काढून घेतली. तिथे आधीच एक ताई आलेल्या होत्या, त्यांनी झेंड्याभोवतीची रांगोळी काढलेली होती, पण आजूबाजूची रांगोळी काढायची राहिलेली. मग ती साधी सिंपल पटकन मला जेवढी काढता येईल, जशी काढता येईल तशी मी काढून घेतली होती. त्यानंतर शाळेत केलेली सजावट तुम्ही बघू शकताय. या पद्धतीने शाळेत सजावट करून घेतलेली होती. खरं तर हे सगळं बघून मला माझे शाळेचे दिवस आठवले होते. शाळेच्या म्हणजे 15 ऑगस्ट असू दे, 26 जानेवारी असू दे, त्याच्या आधी आदल्या दिवशी पूर्ण गावात पताका लावण्यासाठी शाळेच्या मुलांकडे ते सगळं दिलेलं असायचं आणि आम्ही अख्खं ग्राउंडच्या ग्राउंड अशा लांबच्या लांब सुतळ्या बांधायचो आणि त्याला ते गव्हाच्या पिठाचा खळ बनवून आणि ते पताका वगैरे लावायचो. त्या सगळ्या गोष्टींची आठवण झाली. बघू शकता या पद्धतीने रांगोळी वगैरे काढून पूर्ण शाळा सजवलेली आहे. त्यानंतर ती छोटी पोटी चिल्ली पिल्ली मस्त अशी बसलेली होती, छानपैकी सगळ्यांना बसवून घेतलं होतं. त्यानंतर भारत माता, फौजी वगैरे असे तयार होऊन आलेले होते काही मुलं. त्यानंतर काही मुलं अशी व्यवस्थित मस्त बसलेली होती, पण एक लेवल असते मुलांच्या पेशन्सची, ती संपल्यानंतर मुलं चळवळ करणारच, पण आत्ता मस्तपैकी बसलेली होती.
सगळी तयारी अगदी मस्त करून घेतलेली होती तिथल्या मॅडमनी. त्यानंतर त्यांनी पाहुण्यांचं स्वागत वगैरे सुद्धा खूप सुंदर पद्धतीने केलं. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. व्हिडिओ जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय हिंद लिहायला अजिबात विसरू नका. तर या पद्धतीने सगळे पाहुणे हळूहळू येत होते आणि सगळी तयारी ऑलमोस्ट झालेली होती, पण गावातले प्रमुख पाहुणे, सरपंच वगैरे यायचे होते, त्यांच्यासाठी थांबलेले होते.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. सर्वजण ज्या मंगल दिवसाची वाट पाहत होते आतुरतेने, सर्वजण ज्या मंगल दिवसाची वाट पाहत होते आतुरतेने, रविकिरणांनी मिटला अंधार, रविकिरणांनी मिटला उजडली पहाट, उजडली स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत वंदन करुणी करीते मी हॅलो. सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सोन्याचा दिवस आहे. सोन्याचा दिवस का म्हटलंय आजच्या दिवसाला, तर हा दिवस आपण आनंदात, जल्लोषात, उत्साहात आपण साजरा करतो आणि ह्या दिवशीच आपण हा दिवस उत्साहात झेंडा फडकवून का साजरा करतो का, तर आजच्या दिवशी इंग्रजांच्या जुलमी राजवटीमधून आपली भारत माता मुक्त झाली आहे. म्हणून तर चला करूया आजच्या पावन सोहळ्याची सुरुवात. झाला आज जनसमुदाय गोळा, झाला आज जनसमुदाय गोळा, भरला आज मान्यवरांचा मेळा, भरला आज मान्यवरांचा मेळा. हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. आपल्या गहुंजे गावचे प्रथम नागरिक सरपंच माननीय कुलदीपजी बोडके यांचे शाळेच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आपल्या गावचे उपसरपंच आदरणीय निलेशजी बोडके यांचंही या ठिकाणी शाळेच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. त्यानंतर माननीय सौ अश्विनीताई बोडके यांचे या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्यानंतर माननीय सौ नीताताई आगळे यांचंही शाळेच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आदरणीय श्री हिरा म्हणजे आगळे यांचंही शाळेच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. तसेच आदरणीय सौ शारदाताई बोडके यांचंही शाळेच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. मान्यवर ॲडव्होकेट सौ सारिकाताई आगळे यांचंही शाळेच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आदरणीय श्री मनोजजी बोडके, तंटामुक्तीचे अध्यक्ष यांचेही शाळेच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. त्यानंतर माननीय श्री गोविंदजी निकुंभ यांच्याही शाळेच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आदरणीय श्री बाळासाहेब कानडे यांचंही शाळेच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्व साईनगर गौंजे प्रतिष्ठित सर्व मान्यवर, पालक, SMC अध्यक्षा, अंगणवाडीताई, मदतनीस व आमचे बालचमू या सर्वांचे हार्दिक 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 मनपूर्वक स्वागत. नंतर कुणी जर चुकून राहिलं असेल तर दिलगिरी व्यक्त करून त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करत आहे. आदरणीय आपल्या गावचे ग्रामसेवक, आता मी त्यांना पाहिलंय, त्या तानाजी ओलेकर सर, आपण आतमध्ये यावं.
द्या द्या ना, द्या ना.
यानंतर माननीय अविनाशजी बोडके साठी या ठिकाणी यावं अशी मी विनंती करते.
आई.
पुढचा काही भाग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय हिंद लिहायला अजिबात विसरू नका आणि पुढचा भागसुद्धा आवर्जून बघा, त्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ दिलेला आहे. Bye bye.